मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये गियान बारे सिंड्रोम या दुर्मिळ आजाराच्या रुग्णसंख्येमध्ये वाढ झाल्याची माहिती समोर आली आहे. पण हा गियान बारे सिंड्रोम नक्की काय आहे, याची लक्षणं काय असतात, हा आजार कशामुळे होतो आणि त्यावर कोणती काळजी घ्यावी याचं सविस्तर उत्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, कारण या माहितीमुळे तुमच्या स्वतःची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तीची मोठ्या संकटातून सुटका होऊ शकते. सध्या महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये गियान बारे सिंड्रोमच्या रुग्णसंख्येमध्ये वाढ होत असल्याचं समोर आलं आहे. आरोग्य विभागाच्या अहवालानुसार पुणे, मुंबई, नागपूर आणि ठाणे या प्रमुख जिल्ह्यांमध्ये रुग्णांची संख्या झपाट्याने वाढत आहे. पुण्यात जवळपास 30, मुंबईत 20, नागपुरात 25पेक्षा अधिक रुग्ण सध्या उपचार घेत आहेत. ग्रामीण भागामध्ये सुद्धा काही रुग्ण आढळून आले असून लातूर, सोलापूर आणि औरंगाबाद अशा भागांमध्ये सुद्धा याचा प्रभाव जाणवत आहे. ही वाढलेली रुग्णसंख्या चिंताजनक आहे, कारण गियान बारे सिंड्रोमसाठी वेळेत निदान आणि योग्य उपचार मिळालं तर रुग्णांचे प्राण वाचवता येऊ शकतात. त्यामुळे या आजाराविषयी जागरूकता निर्माण करणे आणि सुरुवातीची लक्षणं ओळखून वेळीच डॉक्टरांचा सल्ला घेणे खूप महत्त्वाचं आहे. सर्वात आधी गियान बारे सिंड्रोम म्हणजे काय हे समजून घेऊया. गियान बारे सिंड्रोम हा आपल्या शरीराच्या नर्व्हस सिस्टीमवर होणारा एक दुर्मिळ आजार आहे. साधारणपणे आपल्या शरीरामधलं इम्युन सिस्टम आपल्याला अनेक आजारांपासून वाचवत असतं, पण या सिंड्रोममध्ये इम्युन सिस्टम चुकून आपल्याच नर्व्हस सिस्टमवर हल्ला करतं. यामुळे आपल्याला हातापायांमध्ये झिंझिण्या, सुन्नपणा, अशक्तपणा आणि कधीकधी अर्धांगवायूसुद्धा होतो. मित्रांनो, गियान बारे सिंड्रोमचं नाव 1916 साली फ्रेंच न्यूरोलॉजिस्ट डॉक्टर गियान आणि डॉक्टर बारे यांच्या संशोधनामधून पडलं. या दोघांनी या आजाराचा अभ्यास केला आणि तो प्रथम ओळखला. यामुळेच या आजाराला गियान बारे सिंड्रोम म्हटलं जातं. आता पाहूया गियान बारे सिंड्रोम कशामुळे होतो. आरोग्य विभागाचं म्हणणं आहे की गियान बारे सिंड्रोम बऱ्याचदा काही विशिष्ट कारणांमुळे होतो. संसर्ग. मित्रांनो, हा आजार मुख्यतः काही प्रकारच्या व्हायरल किंवा बॅक्टेरियल इन्फेक्शनमुळे होतो. उदाहरणार्थ सर्दी, जंतुसंसर्ग आणि कोविड-19 सारख्या आजारानंतर सुद्धा काही रुग्णांमध्ये गियान बारे सिंड्रोमची लक्षणं दिसून आली आहेत. लसीकरण किंवा शस्त्रक्रिया. काही वेळा मोठ्या लसीकरण मोहिमा किंवा शस्त्रक्रियेनंतर सुद्धा शरीरामध्ये या आजाराची प्रतिक्रिया दिसून येते. अनुवांशिक किंवा अन्य कारण. कधी कधी याचं कारण स्पष्ट होत नाही, पण हा आजार प्रामुख्याने प्रतिकारशक्तीशी संबंधित असतो. आता पाहूया गियान बारे सिंड्रोमची लक्षणं आणि परिणाम. गियान बारे सिंड्रोमची लक्षणं सुरुवातीला साधी वाटू शकतात, पण त्याकडे दुर्लक्ष करणं धोकादायक ठरू शकतं. सुरुवातीची लक्षणं: हातपाय सुन्न होणे, झिंझिण्या येणे किंवा थकवा वाटणे. जसजसा आजार प्रगती करतो तसं तसं हातपायांमध्ये शक्ती कमी होणे आणि चालणं कठीण होत जातं. आणि जेव्हा हा आजार गंभीर स्थितीमध्ये जातो तेव्हा काही रुग्णांमध्ये छातीतल्या स्नायूंवर परिणाम करून श्वास घेण्यास त्रास निर्माण करू शकतो. अशा परिस्थितीमध्ये ICUमध्ये दाखल होण्याची गरज भासते. आरोग्य विभागाने लोकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलं आहे. जर तुमच्या शरीरावर अशी लक्षणं जाणवत असतील तर डॉक्टरांशी त्वरित संपर्क करा. आता पाहूया गियान बारे सिंड्रोमवर उपचार काय आहेत. गियान बारे सिंड्रोम म्हणजे GBS syndrome कितीही गंभीर असला तरी योग्य वेळी उपचार घेतल्यावर रुग्ण पूर्णपणे बरे होऊ शकतात. पहिल्या प्रकारचा उपचार आहे प्लाझ्माफेरेसिस. यात रुग्णाच्या रक्तातून हानिकारक अँटीबॉडी काढून टाकली जाते.
दुसरं आहे IVIG therapy. या उपचारामध्ये शरीरात इम्युन सिस्टीमला सुधारण्यासाठी तयार केलेले अँटीबॉडी इंजेक्ट केले जातात. तिसरं आहे फिजिओथेरपी. रुग्णाला अशक्तपणावर मात करण्यासाठी फिजिओथेरपीसुद्धा मदत करते. महत्त्वाचं म्हणजे वेळेत लक्षणं ओळखणं आणि त्यावर योग्य उपचार घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, गियान बारे सिंड्रोम हा दुर्मिळ आजार असला तरीही आपण जागरूक राहिलो तर त्याच्यावर मात करता येऊ शकते. या आजाराबद्दलची माहिती तुम्हाला महत्त्वाची वाटली असेल तर हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवणं गरजेचं आहे. अशाच आणखी व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला subscribe करा.